नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. बघा, D M E R भरती दोन हजार पंचवीस बाबत या ठिकाणी निकालाची अपडेट त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड केलेली आहे. कोणत्या पदांचा निकाल या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेला आहे, सोबत बाकी राहिलेल्या पदांचा निकाल कधी जाहीर करतील याबाबत ही सर्व विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे, महत्त्वाची आहे. त्याबाबत हा व्हिडिओ आहे. बघा, आपण पाहूया आपण कोणत्या पदाबद्दल त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो, आपण सरळ सेवेचा जर अभ्यास करत असाल तर तुमच्यासाठी एक खास बॅच आहे, लाईव्ह ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी, नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे. एक वर्षाच्या व्हॅलिडिटीमध्ये तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाइम आहे आणि महत्त्वाचा सिलेबस या ठिकाणी कव्हर करतायत की महाराष्ट्रात होणाऱ्या ज्या काही सरळ सेवा आहेत त्याचा कॉमन सिलेबस आहे. बघा, मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान यावरती ही बॅच या ठिकाणी असणार आहे. त्याकरता इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. याबद्दल जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर बघा पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती संपर्क करून तुम्ही याबद्दल संपूर्ण माहिती घेऊ शकता. आपण बघूया काय D M E R ची अपडेट आहे ती. हे बघा, वैद्यकीय शिक्षण व आयुष महाराष्ट्र राज्य या विभागामार्फत या ठिकाणी ही अपडेट आपल्याला पाहायला मिळते आणि यामध्ये जे काही त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे ते आपण या ठिकाणी बघूया की सूचना आहे कधीची पाच तारखेला यांनी हे परिपत्रक काढलं संध्याकाळी, मग आपण आज या ठिकाणी घेतोय. सरळ सेवेने तांत्रिक व अतांत्रिक संवर्गातील पदांची स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस बाबत या ठिकाणी गुणांकन यादी प्रसिद्ध करण्याबाबतचे हे प्रसिद्धी पत्रक आहे. आणि यामध्ये जे काही वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभागाच्या आधिपत्याखाली वैद्यकीय दंत महाविद्यालय संलग्न असलेले, बघा शासकीय वैद्यकीय आणि दंत महाविद्यालय संलग्न असलेले रुग्णालयातील तांत्रिक अतांत्रिक संवर्गाकरता सरळ सेवा कोट्यातील अकराशे अकराशे सात पदांची या ठिकाणी जाहिरात या ठिकाणी आली होती आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील विविध केंद्रावरती परीक्षा घेतल्यानंतर टी सी एस आणि I O N company मार्फत घेतली होती. आणि स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस अन्वये सतरा संवर्गातील पदांपैकी बघा आता ही तर ह्या सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सतरा संवर संवर्गातील पदांसाठी परीक्षा घेतली होती आणि आता सध्या चौदा संवर्गातील पदांचा निकाल या ठिकाणी तुम्हाला गुणांकन यादी पाहायला मिळणार आहे. कशावरती पाहायला मिळणार आहे? त्यांची अधिकृत वेबसाईट आहे बघा, med M E D dot नाही dash E D U dot in या संकेतस्थळावरती तुम्हाला ती पाहायला मिळणार आहे. उर्वरित तीन पदांची म्हणजे तीन पदे कोणती? समाजसेवा अधीक्षक, औषध निर्माता आणि प्रयोगशाळा. जी काही सतरा संवर्गाची जाहिरात आली होती त्यापैकी चौदा संवर्गाचा निकाल ते जाहीर करतायत आणि तीन पदे या ठिकाणी त्यांनी बाकी ठेवलेले आहेत.
बघा पंधरा, सोळा, सतरा, मग हे बघा समाजसेवा अधीक्षक, दुसरं औषध निर्माता आणि तिसरं प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ह्या तीन पदांची गुणांकन यादी लवकर प्रसिद्ध करण्यात येईल असं आश्वासन या ठिकाणी त्यांनी विद्यार्थ्यांना केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांनी या गोष्टीची नोंद घ्यावी अशा प्रकारचा या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी गुणांकन यादी जी जाहीर केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो ती पण आपण या ठिकाणी बघू शकतो. बघा वैद्यकीय शिक्षण संचालनालय D M R बरं का, आता यामध्ये अशा पद्धतीनं तुम्हाला ह्या गुणांकन यादी त्यांनी प्रसिद्ध केलेल्या आहेत. मग कोणाला किती मार्क पडले याच्या वाईज सगळे या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. बघा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली त्या त्या विद्यार्थ्यांनी ह्या गोष्टी पाहून घ्याव्या. बघा या यादीमध्ये मग याच्यामध्ये बघा कोणती कोणती पदे होती, हायर ग्रेड स्टेनोग्राफर, बघा लघुलेखक, निम्न श्रेणी, उच्च श्रेणी यानुसार त्यांचे निकाल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. बघा विद्यार्थी मित्रांनो यामध्ये हो का उच्च लघु श्रेणी आणि वैद्यकीय संचालनालय आणि त्यानंतर वैद्यकीय शिक्षण संचालनालय हे लिपिकचे लिका निकाल या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो तुमचा निकाल या ठिकाणी किती मार्क मिळालेले आहेत ते तुम्ही पाहून घ्या आणि त्यानंतर मेरिट लिस्ट या ठिकाणी त्या जागेनुसार प्रसिद्ध होईल. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.